श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. आपलं सगळ्यांचं यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण बघणार आहे मंगल कलशाची स्थापना कशी करायची. तर आपण नवरात्रीपासनं किंवा माळीपासनं आपल्याला मंगल कलशाची स्थापना आपल्या देवघरात प्रत्येकाने करायची आहे. ज्यांना माहिती आहे त्यांना आहेच, परंतु जे नव्याने स्वामी सेवेत आले आहे किंवा नव्याने जे kalash sthapana करू इच्छितात त्यांनी हा व्हिडिओ नक्की बघा. तर हा कुलदेवतेचा मंगल कलश देवघरात स्थापन करण्यामागचे काय अर्थ आहे, त्यामागे काय अर्थ दडलेला आहे ते आपण बघूयात. तर घरात मंगल कलश स्थापन करणं हे खूप शुभ मानलं जातं. यामुळे आर्थिक समस्येसह अनेक प्रकारच्या अडचणी दूर होतात. घरात मंगल कलश स्थापन केल्यास संबंधित व्यक्ती व्याधीमुक्त, त्रासमुक्त होते. घरात सुखसमृद्धी राहते. ज्या घरात मंगल कलशाची स्थापना केली जाते त्या घरातील व्यक्तींना कधीच आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत नाही. अशा घरात कायम लक्ष्मी मातेचा वास असतो. तसंच मंगल कलशामुळे घरात ही सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. घरात सुखसमृद्धी, सुखशांती राहावी असं प्रत्येकाला वाटत असतं. त्यासाठी अनेकजण आध्यात्मिक उपायसुद्धा करतात. तर त्यासाठी प्रत्येक पूजाविधीमध्ये आपण kalash sthapana करतो आणि जी व्यक्ती संकल्प करून घरात कलशाची स्थापना करते त्यांची मनोकामना पूर्ण होते. तर प्रत्येक घरात मंगल कलश स्थापना करण्याचे काही नियम आहेत आणि तो मंगल कलश कसा स्थापन करायचा ते आपण समोर बघणार आहे. आपल्याला सर्वप्रथम एक चौरंग घ्यायचा आहे, त्याच्यावरती लाल कलरचे किंवा कुठल्याही रंगाचे कापड अंथरून घ्यायचे. त्याच्यानंतर अक्षत घेतलेली आहे मी आणि त्यामध्ये थोडंसं कुंकू टाकले आहे. कुंकू आणि थोडं भिजवून घेतले आहे. त्याच्यानंतर आपल्याला स्वस्तिक काढून घ्यायचे आहे अक्षदाचे आणि त्या स्वस्तिकावर आपल्याला तो कलश स्थापन करायचा आहे. अशा प्रकारे मी स्वस्तिक काढून घेतला आहे आणि आपल्याला कलश हा देवघरातच स्थापन करायचा आहे. तर कोणाकडे जर कोणी म्हणत असेल की जागा नाही आहे तर आम्ही दुसऱ्या रूममध्ये केला तर चालेल का, तर नाही, आपल्याला तिथेच थोडीशी ॲडजस्टमेंट करायची आहे. देवघरातच आपल्याला देवाजवळ एका साईडला आपल्याला कलशाची स्थापना करून घ्यायची आहे. जर आपला नवरात्रीमध्ये मानसिक विटाळ असेल किंवा कुठलेही प्रॉब्लेम असतील तर आपण कुठल्याही शुक्रवार किंवा मंगळवारी आपण स्थापना करू शकता. आता आपण कलशाबद्दलचं महत्त्व जाणून घेणार आहोत. ते मुखाचा जो भाग आहे ते शंकरजीचं स्थान आहे, गळ्याचा जो भाग आहे तो विष्णूजींचे स्थान आहे आणि आतमध्ये जे आहे गंगा, सरस्वती, यमुना या नद्या आहेत आणि मधला जो भाग आहे तो ब्रह्मदेवाचा भाग आहे.
तर अशी ही कलशाची रचना आहे. त्याच्यामुळे या कलशाला मंगलमय म्हटलं जातं, कारण त्याच्यामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश्वर या तिन्ही देवांचा वास असतो. तर आपल्याला काय करायचं आहे, पूर्ण पाणी भरून घ्यायचं आहे कलशामध्ये. त्याच्यानंतर त्याच्यावरती कुंकवानी स्वस्तिक काढून घ्यायचं आहे आणि 5 उभ्या रेषा ओढायच्या आहे. अशा प्रकारे आपल्याला पूजन करून घ्यायचं आहे कलशाचं. त्याच्यानंतर आपल्याला जे आपण पाणी भरून तांब्या घेतला आहे, तांब्या हा जो कलशासाठी आपण घेणार आहे तो लोखंड सोडून कुठल्याही धातूचा चालतो. आता कोणी चांदीचा पण घेता, कोणी याचा पण, आपल्याला जे परवडते त्याप्रमाणे आपण घेऊ. आणि त्या तांब्याच्या जे मुख असते त्याला आपण 5 वेळा धाग्याने गोल गुंडाळून घेऊयात अशा प्रकारे. त्याच्यानंतर आपल्याला कलशामध्ये 1 रुपया आणि सुपारी हे टाकायचं आहे, थोडेसे अक्षता टाकायचे आहे. आता आपल्याला कलशावरती आंब्याच्या 5 डहाळ्या किंवा आंब्याच्या 5 पानं ठेवायची आहे किंवा विड्याची पानं ठेवायची. आता विड्याची पाने लवकर खराब होतात म्हणून मी इथे आंब्याचे पानं घेतलेले आहे. आंब्याची पानं बदलायला म्हणजे खूप दिवसांनी बदलले तरी चालतं, कारण ते लवकर खराब होत नाही म्हणून ते घेतले आहे. त्याच्यानंतर आपल्याला नारळ घ्यायचा आहे. तर नारळाची शेंडी ही वर असायला पाहिजे आणि नारळाचे जे हे आहे शेंडी काढून नारळ ठेवायला पाहिजे. आता ज्यांच्याकडे जी पद्धत आहे ते प्रकारे ठेवतात. आमच्याकडे शेंडी म्हणजे नारळाचे जे बाकीचे आहे ते काढून शेंडी फक्त ठेवतात आणि ते नारळ आपण या कलशावरती ठेवून देणार आहे. तर अशा प्रकारे कलश आपला तयार आहे. अगदी सोप्या पद्धतीने जसं आपण प्रत्येक पूजेमध्ये kalash sthapana करतो त्याचप्रमाणे करायचं आहे. फक्त ते पाणी कधी बदलायचे आणि नारळ कसे बदलायचे त्यामध्येच खूप लोकांना प्रश्न असतात, तर ते आपण पाहणार आहे समोर. अशा प्रकारे आपण स्वस्तिक जे काढलं आहे आपण अक्षदांनी त्याच्यावरती नारळा ठेवून देऊयात. नंतर नारळाची पूजा करायची आहे, कलशाची पूजा करायची आहे, धूपदीप लावून आणि फुलं व्हायची आहेत. तर अशा प्रकारे आपला कुलदेवतेचा नारळ हा सॉरी कुलदेवतेचा मंगल कलश हा स्थापित झालेला आहे. तर अशा प्रकारे आपल्याला मंगल कलशाची स्थापना करायची आहे. तर आता यामधले पाणी कसे बदलायचे? तर आता एक दिवस ठरवून घ्यायचा आहे आपल्याला किंवा म्हणजे असं जर कोणी दर पौर्णिमेला बदलू इच्छिते तर इच्छित असेल तर दर पौर्णिमेला बदलायचे. कोणी दर मंगळवारी किंवा शुक्रवारी बदलतात, पण 8 दिवसांनी सहसा खराब होत नाही पाणी. जेव्हा आपल्याला म्हणजे आपल्याला त्या कलशाचं ऑब्झर्वेशन करायचं आहे, म्हणजे आपल्याला रोज त्याची पूजा तर करतोच आपण, पण आपण त्याच्यावरती लक्ष पण ठेवायचं आहे की तो कलशाची पाने खराब होत आहे का, पाणी खराब होत आहे का, नारळाला कोंब आला आहे का. जर नारळाला कोंब आला असेल तर ते नारळ मनात कुठलीही शंका न ठेवता ते नारळाचे आपण झाड लावायला पाहिजे आणि शक्य होत असेल तर, आणि नसेल होत तर आपण ते निर्माल्यामध्ये टाकावे किंवा विसर्जित करून द्यावे. तसेच नारळाला तडा गेला असेल तरी काही हरकत नाही, ते पण आपण विसर्जित करू शकतो आणि दुसरे नवीन नारळ आपण ठेवू शकतो. त्याचप्रमाणे जर पाने खराब झाली असेल तर पाने पण बदलून टाकायची आणि एक दिवस ठरवून घ्यायचा, त्या दिवसाला दर त्या दिवसाला आपल्याला म्हणजे जर आठवड्यातून बदलवत असाल किंवा दर पौर्णिमेला किंवा महिन्यातून एकदा, तर त्याच दिवशी आपल्याला ते पाणी बदलायचं आहे. पाणी तुळशीमध्ये किंवा झाडामध्ये टाकून द्यायचे आणि नवीन पाणी भरून ठेवायचे. तर अशा प्रकारे आपल्याला कलशाची स्थापनाही करायची आहे. कुलदेवतेचा कलश आपल्या घरात असण्या म्हणजे आपण जर स्थापित केला तर त्याचे रिझल्ट आपल्याला आपोआप दिसतील की कशाप्रकारे निगेटिव्ह एनर्जी आपल्या घरातील निगेटिव्ह एनर्जी पूर्णपणे निघून जाते, हे आपण स्वतः अनुभव घ्या. आणि पाण्यामध्येही अट्रॅक्ट करण्याची क्षमता असते. ज्या प्रकारे आपण खूप साऱ्या जणांना अनुभव असेल, मला पण आहे की जेव्हा आपण पूजा करायला बसतो किंवा कुठल्याही एखादा जप करायला बसतो, स्वामींचा माळ करायला बसतो, कुठल्याही देवाची पूजा करताना आपल्या मनात खूप सारे विचार येत असतात. म्हणजे अर्धं मन आपलं देवाकडे आणि अर्धं मन बाहेर असतं. तर ते जेव्हा आपण चांगलं कार्य करत असतो तेव्हा वाईट विचार पण आपल्या मनात सतत येत असतात. त्याच्यामुळे प्रत्येक देवघरात आपण तांब्या भरून ठेवतो, देवाजवळ ग्लास भरून ठेवतो. त्यामागचे हेच कारण आहे की जी वाईट एनर्जी आहे ती वाईट एनर्जी ती त्या पाण्यात शोषून घेतली जाते आणि आपले जे विचार आहेत ते पॉझिटिव्ह करतो. केंद्रामध्ये जाताना पण आपल्याला पाण्यात पाणी ठेवलेलं असते समोर जाताना पाय धुवायसाठी, ते त्यासाठी की वाईट विचार हे पाण्यात शोषून घेतले जातात आणि आपल्या मनात पॉझिटिव्ह सकारात्मकतेने आपण पुढील आराधना करू शकतो. त्यामुळे तर यासाठी आपल्याला मंगल कलश स्थापन करायचं आहे. आणि अजून मंगल कलशाबाबतची काही वैशिष्ट्ये आहे ते मी तुम्हाला सांगते. पहिला तर अमृताचा घट. हे मंगलघट समुद्रमंथनाचा प्रतीक देखील आहे. म्हणजे जो आपला जो कलश आहे तो घट म्हणजेच कलश, सौख्य आणि भरभराटीचे प्रतीक असा हा कलश आहे. पाणी हे हिंदू धर्मात पवित्र मानले जाते, म्हणून पूजाघरात ते आपण ठेवतो, ते मी आधी तुम्हाला सांगितलं आहे. त्यामुळे आपली पूजा ही यशस्वी आणि पूर्ण होत असते. तर हे कलश अशा प्रकारे बनवलेले आहे की ज्याप्रमाणे अमृत मंथनाच्या दरम्यान मंदराचल डोंगराला घुसळून अमृत काढले होते आणि असे केसार नारळ देखील मंदराचल डोंगराप्रमाणे आहे. कलश हे विष्णूसारखे आहे आणि त्यामध्ये भरलेले पाणी सागरासारखे आहे. त्यावर बांधलेला दोरा हे वासुकी नागासम आहे, ज्याने मंथन केले गेले होते. यजमान आणि पुरोहित हे देव आणि दानवाप्रमाणे आहे किंवा असं म्हणावं की हे मंथन करणारे आहेत. पूजेच्या वेळी असेच मंत्रपठण केले जाते. त्याच्यानंतर पाणी जे ठेवतो आपण तर ते ईशान्य दिशेने ठेवायला पाहिजे. तसंच आपला जो देवघर आहे ते पण ईशान्य दिशेला असायला पाहिजे. पण ज्याच्याकडे नाही आता त्याला उपाय नाही आहे तर पूर्व दिशेला असले तरी चालते. तर आपण जे पाणी आपल्या देवघरात जे पाणी ठेवतो ते ईशान्य दिशेला ठेवावे. त्यामुळे घरात सुख, सौख्य आणि शांती लाभते आणि भरभराट होते. म्हणून घटस्थापनेच्या स्वरूपात आपण पाणी ठेवतो. घरातील ईशान्य कोपरा नेहमी रिकामा ठेवावा आणि तिथे जर घटस्थापना करत असाल किंवा दिवा लावत असाल नवरात्रीमध्ये तर तिथे तो त्या जागी लावावा. नंतर वातावरण शुद्ध आणि सकारात्मक या कलशामुळे होते. असं म्हणतात की मंगल कलशात तांब्याच्या भांड्यात पाणी भरलेलं असतं, त्यामुळे विद्युत चुंबकीय ऊर्जा निर्माण होते. नारळ देखील पाण्यानं भरलेलं असतं. दोघांच्या संयोजनाने वैश्विक ऊर्जासारखे वातावरण तयार होते, जे वातावरणाला दिव्य बनवते. यामध्ये जे सूत बांधलेले जाते म्हणजे धागा, ते ऊर्जा बांधून ठेवते आणि एक वर्तुळाकार वर्तुळ बनवतं. अशा प्रकारे हे एक सकारात्मकता आणि शांततापूर्ण ऊर्जा तयार करतं, जी हळूहळू सर्व घरात पसरते. आणि सगळ्यात महत्त्वाचे, घटस्थापन करताना किंवा कलशस्थापन करताना तो जमिनीवर कधीही ठेवू नये. जर तुमच्याकडे चौरंग पाट नसेल तर तुम्ही प्लेट घ्या, प्लेटमध्ये ठेवा, पण तो जमिनीला स्पर्श करू देऊ नका. तर अशा प्रकारे आपण आपल्याला प्रत्येकाने आपापल्या घरात कुलदेवतेचा मंगल कलशाची स्थापना करायची आहे. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.